तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi Kusum basic stitching तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला या साडीमधलं खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन दाखवते. इथं घडी घेतली आहे 10ची आणि उंची घेणार आहे इथं 14.5ची. तर हा चौरस इथं मी कट करून घेणार आहे.
आता 2.5वरती इथं मी गळ्याला निशाणी केली आणि इथं 3वरती आणि शोल्डर इथं 6वरती चौरस करून घेतला आणि गळा घेतला इथं 10वरती, इथं मी चौरस करून घेतला. इथं मुंड्याला आकार दिला आणि इथं गळ्याला असा आकार देऊन घेतला. त्यानंतर साईडने 1 इंच असा आकार दिला. इथं मुंडा कट करून घेतला, पुन्हा इथं गळा कट करून घेतला. आता हा पुढचा गळा मी इथं डबलचं कॅनव्हास ठेवलं आणि पुढचा गळा इथं कॅनव्हासवरती आखून घेतलं आणि त्यानंतर मी इथं पेननी डबल आखून घेतलं. आता हा पॅच इथं मी कट करून घेणार आहे कॅनव्हासवरचा. साईडनी 1.5 इंच मी इथं कट करून घेतला. आता मी ब्लाऊज पीसचं बंद बाजूकडून माझ्याकडं बंद बाजू ठेवली आणि बंद बाजूकडून मी कटिंग ठेवून घेतली म्हणजे अस्तरची. आणि त्यानंतर आहे तसंच म्हणजे जसं आहे ना तसंच मी इथं कटिंग करून घेते. जसं अस्तर आपण कटिंग केलं ना तसंच इथं आपण कटिंग करून घ्यायचं. परफेक्ट असं गळा वगैरे सगळं कट करून घ्यायचं. त्यानंतर मी जे काठ आहे ना ब्लाऊज पीसचा त्यावरती ते कॅनव्हासचं कटिंग केलं ना ते असं ठेवून घेतलं आणि त्यानंतर मी असं कट करून घेतलं. आता हा आतील गळा मी इथं कट करून घेतला. आता मी अस्तर खाली ठेवलं आणि उलट्या साईडने ब्लाऊज पीसचं ठेवलं आणि आता इथं गळ्याच्या बाजूने टिप मारून घेणार आहे परफेक्ट. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे सगळे पॅटर्न आहे माझ्याकडं, जर घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर मी तुम्हाला माहिती सांगेल. आणि पॅटर्न फक्त ठेवायची, कटिंग करायची आणि शिवायची. तर आता मी इथं अस्तरचं जे पॅच काढलं ना मध्यभागी इथं टिप मारून घेते. पुन्हा त्यावरती एक दाब टिप देऊन घेतली, तुम्ही बघू शकता. आणि आता मी कॅनव्हास घेणार आणि कॅनव्हास ठेवून अशी एक परफेक्ट गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेणार आणि गळ्याच्या बाजूने इथं शिलाई करून घेतली.
परफेक्ट अशी गळ्याच्या बाजूने इथं मी शिलाई करून घेतली. आणि आता त्यानंतर मी साईडने कैचीने जरा जरा कट करून घेणार, म्हणजे हा कपडा आपण इथं कॅनव्हासला दुमडा करून घेऊ. तर मी साईडने हा कपडा असा दुमडा करून घेतला, तुम्ही बघू शकता. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनची पॅटर्न जर पाहिजे असेल तर 8805574046 ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला मी नक्कीच माहिती सांगेल पॅटर्न कसे घ्यायचे. तर दोन्ही साईडने मी म्हणजे गळ्याच्या आतील म्हणजे पाठीमागच्या बाजूला मी इथं टिप मारून घेतली, परफेक्ट अशी टिपा मारून घेतल्या. आणि आता तुम्ही बघू शकता आतील बाजूने मी हा पॅच असा ठेवून घेतला आणि त्यावरती मी शिलाई करून घेणार आहे गळ्याच्या बाजूने. परफेक्ट अशी शिलाई करून घेतली. तर मी गळ्याच्या बाजूने पॅच उलट्या साईडने ठेवून इथं मी परफेक्ट अशी शिलाई करून घेतली आणि धागे वगैरे ते असे कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता असे धागे वगैरे कट करून घेतले ना, फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतो. आता मी जरा जरा शिलाईच्या आतमधून असं कट करून घेते गळ्याला. आणि याला आता वरच्या साईडने काढून दाबटीप द्यायची आहे. तर आता वरच्या साईडने काढून मी इथं साईडला दाबटीप देऊन घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनची घ्यायची असेल ना पॅटर्न, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेल. भरपूर जणांनी घेतली आतापर्यंत. तुम्हाला जर घ्यायचे असेल ना पॅटर्न तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर तुम्ही बघू शकता मी आता वरच्या साईडने गळ्याच्या बाजूने दाबटीप देऊन घेतली आणि साईडने पण एक टिप मारून घेतली.
आता मी हे 2 इंचाचे कोने तयार केले, म्हणजे चौरस तयार केले आणि त्याची मी कोने तयार करून घेते. परफेक्ट अशी कोने तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकता मी अशी कोने तयार करून घेतले. तर आता इथं माझी परफेक्ट कोणी तयार झाले आणि तुम्ही बघू शकता मी गळ्याचा भाग जोडून घेतला, म्हणजे गळ्याचा पॅच जोडून घेतला आणि इथं 4 इंचावरती पाठीमागच्या बाजूने टक्स मारून घेतले. दोन्ही साईडनी असे टक्स मारून घेतले आणि उलट्या साईडनी मी एक कपडा ठेवला आणि त्यानंतर मी कपडा ठेवून त्यानंतर मी जे थोडेसे काट उरले होते तर ते काट असे कमरेच्या बाजूने शिलाई करून घेते आणि उलट्या साईडनी मी ठेवला आहे हा कपडा. तर तुम्ही बघू शकता मी उलट्या साईडनी शिलाई करून घेतली. आता ही जी मी शिलाई केली ना वरच्या साईडने मी आता इथं दापटीप देऊन वरच्या साईडनी ही जी मी शिलाई केली ती वरच्या साईडने काढून घेते. एक काठ, हा काठ मी वरच्या साईडने काढून घेतला आणि मी आता ते काठाच्या आतमध्ये एक एक कोना बसवणार आहे. तर मी खालच्या साईडने एक शिलाई करून घेतली आणि तुम्ही बघू शकता हे जे कोने केले ते मी आतमध्ये अशी एक एक कोने घालून इथे एक एक शिलाई करून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेन. आणि मैत्रिणींनो, भरपूर जणींनी घेतले आत्तापर्यंत, छान बसतात. घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा किंवा फोन करा. तर एक एक कोना मी असा एक एक कोना मी ते कमरेच्या पट्टीमध्ये घालून आणि शिलाई करून घेतली.
तर आता माझे कोणे पूर्ण झाले तयार लावून. आणि आता मी गळ्याच्या बाजूने एक लेस लावून घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेन. आणि भरपूर जणींनी घेतले आतापर्यंत, तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर तुम्ही बघू शकता मी तयार गळ्याच्या साईडने लेस लावून घेतली. आणि बाहेरच्या साईडने पण मी एक लेस लावून घेते. तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडने पण एक लेस लावून घेते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी कटोरी, प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. तर मैत्रिणींनो, बरेच जणींनी घेतले. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि मैत्रिणींनो, खूप दिवस झाले माझ्या मुलीची डिलिव्हरी झालेली आहे म्हणून माझे व्हिडिओ बंद होते. तर मी आज हा व्हिडिओ टाकणार आहे. तर मी हा व्हिडिओ दुसऱ्यांच्या घरात जाऊन तयार केला, कारण आमच्या घरात बेड वगैरे आहे तर जागासुद्धा नाही आहे व्हिडिओ बनवायला. मग मी शेजारच्या घरात जाऊन हा व्हिडिओ बनवला. तर मैत्रिणींनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तर तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, खूप छान अशी डिझाईन दाखवली. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी डिझाईन तयार केली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि कॉन्टॅक्ट जर पॅटर्न घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर 8805574046 या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा तुम्हाला जर घ्यायचे असेल तर.